रायगड जिल्ह्यातील पनवेल, पेण, उरण, खालापूर व कर्जत तालुक्यातील 256 व ठाणे जिल्ह्यातील 14 असे एकूण 270 गावे सिडकोच्या नैना क्षेत्रामध्ये येत असून सिडकोकडून 2 वर्षांपूर्वी या क्षेत्राचा प्रारूप विकास आराखडा व नियमावली प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर शेतकऱ्यांच्या जमिनी विविध आरक्षणाखाली व रस्त्यासाठी राखीव ठेवण्यात आल्या. शेतकऱ्यांना याबाबत सूचना व हरकती घेण्यास मुदतीत माहिती न मिळाल्याने मुदतबाह्य हरकती घ्याव्या लागल्या. तर शेतकरी व अन्यायग्रस्त नागरिकांना याबाबत योग्य तो न्याय न मिळाल्याने खालापूर तालुक्यातील खालापूर नगरपंचायत, कलोते ग्रामपंचायत, नडोदे ग्रामपंचायत हद्दीतील 11 गावांची एक नैना संघर्ष समिती निर्माण झाली आणि तेव्हापासून शेतकरी वर्ग विरोध नैना प्रकल्प असा संघर्ष निर्माण झाला. तर नैना हटवण्यासाठी शेतकरी वर्गाच्या वतीने अनेकदा आंदोलने, उपोषणे तसेच लोकप्रतिनिधी, प्रशासकीय, राजकीय नेते मंडळी यांनी निवेदने देऊनही आजपर्यंत प्रशासनाने व राजकीय लोकप्रतिनिधींनी दखल न घेतल्याने अखेर येणाऱ्या 2019च्या लोकसभेच्या मावळ मतदारसंघातील निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेत या संदर्भात खालापूर तहसीलदार व उपविभागीय अधिकारी कर्जत यांनी निवेदन दिले असून या प्रसंगी नैना संघर्ष समितीचे अध्यक्ष राकेश गव्हाणकर, ज्येष्ठ सल्लागार उमेश गावण, अतिश खेडेकर, विजय शिंदे, सुरेश डिसले, दशरथ लोते, शीतल वाघरे, पद्माकर पाटील, मनोज मिसाळ, संभाजी पाटील आदी प्रमुखांसह संघर्ष समितीमधील पदाधिकारी, सदस्य, शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर शासन स्तरावर व निवडणूक आयोगाकडून याबाबत काय भूमिका घेतली जाते हे पाहणे गरजेचे आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी नवज्योत पिंगळे यांनी.
जवळ गेली 1.5 वर्ष आम्ही नैना संघर्ष समिती शेतकरी 11 गाव शेतकरी समिती म्हणून आम्ही स्ट्रगल करत आहोत, संघर्ष देत आहोत. कारण आत्ताचा हा नैना प्रकल्प आहे हा स्पेशल पर्पज व्हेकल म्हणजे SPV म्हणून ते करतात, म्हणजे पायलट प्रोजेक्ट म्हणून राबवला जातो आहे. आणि हा जो नैना प्रकल्प आहे हा फार अन्यायकारक आहे. एकतर आम्ही त्यांच्या कार्यक्षेत्रात ह्याच्यात किलोमीटरच्या रेंजमध्ये पण बसत नाही आणि इथे आम्हाला नसताना हा आमच्यावर प्रकल्प लादला जातो आहे. असं आम्ही असताना ह्यात एकीकडं म्हणतात ते की हा ऐच्छिक प्रकल्प आहे. आता तुम्ही जर ऐच्छिक प्रकल्प म्हणतात, मग आमचा एखादा शेतकरी समजा वणवे निंबोडे गावातला आहे, त्याची समजा 2-5 एकर जमीन आहे आणि त्या 2 गुंठ्यामध्ये तो आज घर बांधायला गेला तर त्याला तुम्ही डेव्हलपमेंट चार्जेस म्हणून 3.5 ते 4 लाख रुपये गुंठ्याला डेव्हलपमेंट चार्जेस लावताय. हा कुठल्या प्रकारचा ऐच्छिक प्रकल्प आहे? ज्यांची जमिनी आरक्षणामध्ये गेलेली आहेत त्यांना तुम्ही काय देताय? म्हणजे तुम्ही TDR आणि FSI घेऊन तो शेतकरी करणार काय? की इथला एवढा सज्ञ आणि सुशिक्षित भाग आहे का की इथे आता डेव्हलपमेंट चालू होईल आणि तो शेतकरी मग तो TDR किंवा FSI विकेल, अशा प्रकारची कुठली गोष्ट नाही. आणि मला काय म्हणायचं की आम्ही भारताचे नागरिक आहोत, पनवेलमधला पण भारत देशाचा नागरिक आहे, खालापूरमधला पण भारत देशाचा नागरिक आहे. मग पनवेलला एक नियम आणि नवी मुंबईला एक नियम आणि आमच्या या 11 गावांना एक नियम का? जर तिथे नवीन मुंबई विमानतळ होत असताना त्यांना तुम्ही 4 पट रेडी रेकनर रेटच्या 4 पट भाव देत आहे, 22.5% विकसित भूखंड देत आहे, मग आम्हाला तसा प्रकार तुम्ही देत का नाही? आमचं म्हणणं काय की आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही भूमिहीन करू नका. विकासाला आमचा विरोध नाही, पण ज्या पद्धतीत दंडेलशाही करून हा जो प्रकल्प आमच्यावर लादला जातोय, म्हणजे हा पायलट प्रोजेक्ट आहे, हा जो आमच्यावर लादला जातोय, ह्याचा आम्हाला याला आमचा संपूर्ण 11 गावातील शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि त्याकरता आम्ही बरेच संघर्ष केले. प्रत्येक ठिकाणी शासन दरबारी गेलो, तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, प्रांत असेल, असं असताना सगळ्या ठिकाणी गेलेले असताना मागे आम्ही उपोषण देखील केलं आणि शासकीय अधिकारी तेव्हा तहसीलदार होते आणि पिया होते, यांच्या विनंतीने आम्ही ते उपोषण मागं घेतलं. असं असताना आमची केवळ माकडचेष्टा केली जाते आणि लोकशाही आहे आणि मग ह्या लोकशाहीमध्ये आमचे काही अधिकार आहेत. मग तिथे जर लोकशाहीला आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर ह्या लोकशाहीचा आम्ही धिक्कार करतो, म्हणजे आम्ही हा निषेध करतो. आणि त्याकरिता हे एक पाऊल आहे की आम्हाला जर इथं न्याय मिळत नसेल, आमच्या न्याय हक्क जर आमच्यापासून हिरावले जात असतील तर आम्ही लोकशाही पद्धतीने ह्या मतदानावर बहिष्कार टाकून आम्ही शासनाला जागा करण्याचा प्रयत्न करतो की केवळ त्यामुळे तरी शासनाला जाग येईल आणि आमच्या इथले जे गरीब शेतकरी आहेत त्यांना कुठेतरी न्याय मिळेल, एवढाच आमचा हे.
गेली 1 ते 1.5 वर्ष आम्ही हा संघर्ष चालू आहे शेतकऱ्यांचा सर्वांचा मिळून 11 गावांचा, पण आजपर्यंत कोणताही लोकप्रतिनिधी याकडे त्या गांभीर्याने लक्ष देत नाही आहे. हा जो प्रश्न आहे आज हा जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे हा एक लोकसभा आणि विधानसभा या माध्यमावरचा प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही आमचे कोणताही लोकप्रतिनिधी तो येणारा असो किंवा आता असणारा असो हे कोणीही लक्ष टाकत नाही आहेत. त्याच्यामुळे आम्ही ह्या मतदानावर आमचा जो लोकशाहीने आम्हाला जो अधिकार दिलेला आहे तो आम्ही ह्या इथं वापरणार नाही आणि ह्या सर्व जेवढे उमेदवार आहेत यांच्यावर आम्ही या माध्यमातून बहिष्कार टाकणार. आम्ही प्रत्येक दरबारात म्हणजे शासकीय असो किंवा प्रशासकीय असो किंवा राजकीय असो प्रत्येक याच्यावर आम्ही निवेदनं दिलेले आहेत. स्थानिक लोकप्रतिनिधी त्याच्यावर पूर्णपणे डोळेझाक करत आहेत हे सर्वांना म्हणजे जे आहेत त्या सर्वांना माहिती आहे. एक पक्षाचा प्रतिनिधी म्हणून म्हणजे इथे जे जेवढे नागरिक आहेत हे कुठल्या ना कुठल्या तरी पक्षाचा एक प्रतिनिधित्व करतात. आम्ही इथे कुठल्याही पक्षाचे प्रतिनिधीमध्ये म्हणून हजर नाही होत. आम्ही इथे सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी या नात्याने आम्ही सर्व इथे एकजूट आहोत.